आज सकाळी आम्ही भोकरदनला पाणी पुरवठा करणाऱ्या जुई धरणाला भेट दिली असता आमच्या निदर्शनास आलं की भोकरदनला वर्षभरासाठी जेवढा पाणी साठा आवश्यक आहे तेवढा साधारण 9 फूट त्या धरणामध्ये पाणी साठा झालेला आहे आणि ते भोकरदन शहरासाठी वर्षभर पाणी पुरेल एवढं पाणी तिथं उपलब्ध आहे. पण भोकरदन नगर परिषदचा प्रशासनाचा गलथान कारभार आम्हाला तिथं निदर्शनास आला, कारण की गेल्या वर्षभरापासून तिथला पंप बंद आहे, तर ते पावसाळा लागला, पाणी यायला 10-15 दिवसातून सुरुवात झाली आणि काल धरणामध्ये पाणी मुबलक पाणी उपलब्ध झालं. आज जर पंप व्यवस्थित असता तर आज आपण भोकरदन शहराला तिथून पाणी पुरवठा करू शकलो असतो. पण नगरपालिका प्रशासना पूर्वतयारी म्हणून तो पंप आतापर्यंत दुरुस्त केला नाही, त्याला वर्षभरापासून बंद आहे, त्याला ग्रीसिंग ऑइलिंग होणं आवश्यक होतं, ते काही पूर्वतयारी न केल्यामुळं ते पंप आता चालू होऊ शकत नाही. आता कामाला लागल्यानंतर साधारण 8 ते 10 दिवस त्याला कामाला लागणार आहे, म्हणजे ते त्यातून आपल्याला पाणी 8 ते 10 दिवस मिळू शकणार नाही, असा गलथान कारभार या नगरपालिकेचा आहे. आणि दुसरं, पाटबंधारे खात्याचे जी थकबाकी वार्षिक आपली भरायला पाहिजे ती वेळेत न भरल्यामुळं त्यांनी सील केलेलं आहे. असं हा नगरपालिकेचा गलथान कारभार आहे. याकडे प्रशासनानं लक्ष देण्याची गरज आहे आणि भोकरदनला तात्काळ पाणी पुरवठा करायची गरज आहे. धन्यवाद.